नमस्कार मित्रांनो, आज आपण आलो आहोत नवी मुंबईतील प्रसिद्ध iskcon मंदिर kharghar येथे. हे मंदिर म्हणजे फक्त दर्शनाचे ठिकाण नाही, तर शांतता, भक्ती आणि सकारात्मक ऊर्जेचा अनुभव देणारे एक पवित्र स्थान आहे. iskcon म्हणजे इंटरनॅशनल सोसायटी फॉर krishna. या संस्थेची स्थापना श्री AC Bhaktivedanta Swami Prabhupada यांनी केली. खारघरमधील हे मंदिर निसर्गाच्या सानिध्यात वसलेले असून शहराच्या गोंगाटापासून दूर एक वेगळाच आध्यात्मिक अनुभव देते. मित्रांनो, मंदिरात पाऊल टाकताच आपल्या कानावर पडतो हरे krishna हरे krishna कृष्ण कृष्ण हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे हा पवित्र महामंत्र. iskcon मंदिरातील राधाकृष्णांच्या मूर्ती अत्यंत सुंदर आणि अलौकिक आहेत. या मूर्तीची सजावट फुलांनी, वस्त्रांनी आणि दागिन्यांनी अतिशय सुंदररित्या केली जाते. दर्शन घेताना असं वाटतं की सगळ्या चिंता, ताणतणाव क्षणात नाहीसे होतात. iskcon मंदिरात दररोज अनेक भक्ती उपक्रम होतात, जसे की सकाळी आरती, भजन आणि कीर्तन, श्री भगवद्गीतेचे प्रवचन, जप आणि ध्यान. इथे येऊन श्रीकृष्णाच्या शिकवणी सोप्या आणि व्यवहार्य पद्धतीने समजतात. iskcon मंदिरात भगवद्गीतेचे महत्त्व खूप सुंदररित्या सांगितले जाते. कर्म, भक्ती, ज्ञान आणि वैराग्य या सर्व गोष्टी आजच्या जीवनात कशा उपयोगी पडतात हे येथे शिकायला मिळतं. मित्रांनो, iskcon मंदिराचा प्रसाद खूपच प्रसिद्ध आहे. हा प्रसाद पूर्णपणे शुद्ध शाकाहारी आणि सात्विक असतो. प्रसाद घेतल्यानंतर फक्त पोटच नाही तर मनसुद्धा तृप्त होते. मंदिराचा परिसर स्वच्छ, शांत आणि हिरवळीने भरलेला आहे. इथे बसून थोडा वेळ ध्यान केल्यास मन पूर्णपणे शांत होते. कुटुंबासोबत, मित्रांसोबत किंवा एकट्याने सुद्धा हे ठिकाण भेट देण्यास खूप छान आहे. iskcon मंदिर kharghar हे रेल्वे, बस आणि खाजगी वाहनाने सहज पोहोचण्यासारखे आहे. kharghar स्टेशनपासून मंदिर फार लांब नाही आणि गुगल मॅपवरही सहज सापडते. जर तुम्हाला मानसिक शांती हवी असेल, भक्तीचा अनुभव घ्यायचा असेल, श्रीकृष्णाच्या शिकवणी समजून घ्यायच्या असतील किंवा रोजच्या धावपळीपासून थोडा ब्रेक हवा असेल तर iskcon मंदिर kharghar नक्कीच एकदा तरी भेट द्या. मित्रांनो, आजचा iskcon मंदिर खारघरचा हा अनुभव तुम्हाला कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अशाच आध्यात्मिक आणि प्रवासविषयक व्हिडिओसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.